अहिल्यानगरवरून मनमाडच्या दिशेनं जाणारा माऊलीकृपा ट्रान्सपोर्टचा दुधाने भरलेला मोठा टँकर शनिवारी रात्री भीषण अपघातग्रस्त झाला. MH 16 CD 6955 क्रमांकाचा हा 16 टायर असलेला अंदाजे 30 ते 35 हजार लिटर क्षमतेचा दुधाचा टँकर शिर्डीजवळील निमगाव शिवारात निमगाव निर्मळ पिंपरी बायपास मार्गावर पलटी झाला. टँकर भरधाव वेगानं जात असताना चालकाचा ताबा सुटल्यामुळे हा अपघात घडल्याचं प्राथमिक माहिती समोर आली आहे. अपघातानंतर टँकर रस्त्याच्या कडेला उलटल्यानं दुधाचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले असून सांडलेलं दूध रस्त्यावर वाहू लागल्यानं नागरिकांनी घटनास्थळी गर्दी केली. सुदैवानं या अपघातात कोणतीही जीवितहानी झालेली नाही. मात्र टँकरमधील चालक पसार झाला असून पोलिसांकडून त्याचा शोध सुरू आहे. घटनेची माहिती मिळताच शिर्डी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक रणजित गलांडे तसेच प्रसाद सूर्यवंशी, रमेश शेख आणि संदीप उदावंत यांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली. त्यांनी परिस्थिती नियंत्रणात आणत वाहतुकीची व्यवस्था सुरळीत ठेवली. दरम्यान हा अपघात नशेच्या धुंदीत झाला का, हा मोठा प्रश्न उपस्थित होत. पोलीस याबाबत अधिक तपास करत आहेत. घटनास्थळावर स्थानिक ग्रामस्थांनी आणि पोलिसांनी मिळून टँकर हटविण्याचे प्रयत्न सुरू केले. या घटनेमुळे काही काळ वाहतूक विस्कळीत झाली होती, परंतु पोलिसांच्या तातडीच्या कारवाईमुळे ती पुन्हा सुरळीत करण्यात आली. ही घटना पुन्हा एकदा अतिवेग व निष्काळजी वाहन चालकांमुळे होणाऱ्या अपघातांचं गांभीर्य अधोरेखित करते. वाहतूक सुरक्षिततेबाबत सतर्कता बाळगणं किती आवश्यक आहे याची जाणीव या घटनेतून स्पष्ट होते.